महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेला सुरुवात पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर नाशिक शहर यांनी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेतील बॉक्सिंग कुस्ती खो खो वेटलिफ्टिंग इत्यादी खेळांमधील सहभागी खेळाडूंचे समक्ष हजर राहून मनोबल वाढविले तसेच खेळाडूंच्या रोड पंचवटी येथे राहण्याची व्यवस्था केलेल्या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आज सायंकाळी भेट दिली त्यांना पुरवण्यात आलेल्या सुविधांबाबत काही अडचण आहे काय याबाबत विचारपूस केली व संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना खेळाडूंना सर्वोत्तम सुविधा पुरवण्याच्या सूचना केल्या महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक